वाडा शहरातील शाळांमध्ये जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थामार्फत वह्यांचे मोफत वाटप. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेतर्फे वाडा शहरांमधील पीजे हायस्कूल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडा, जिल्हा परिषद शाळा काथोडपाडा, जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने वाडा शहरांमध्ये विद्यार्थ्यांना 50 ते 60 हजार वह्यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात निलेशजी सांबरे साहेब स्वतः उपस्थित होते. तसेच जिजाऊ संस्थेचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विकासजी पातकर, स्कूल कमिटी चेअरमन दिलीपजी पाटील, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीच्या अस्मिता जाधव, जिल्हा परिषद शाळा वाड्याचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक वर्ग उपस्थित होते. सर्वांनी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे आभार मानले. यावेळेस जिजाऊचे पदाधिकारी धीरज सांबरे, हेमांगी ताई पाटील, महेंद्र ठाकरे, निलेश मोकाशी, संचिता पाटील, कीर्ती भोईर तसेच जिजाऊ सदस्य रुपेश शेलार उपस्थित होते. वार्ताहर inews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आज आपण आहोत वाडा शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काथोडपाडा येथे. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र आयोजित विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आज संपन्न झाला. आपल्यासोबत आहेत जिजाऊ संघटनेचे प्रतिनिधी आहेत, तर आपण जाणून घेऊया inews28च्या माध्यमातून. साहेब, तुमचं मी inews28मध्ये प्रथमतः स्वागत करतो. ह्या वह्या वाटपाचा कार्यक्रम बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. वाडे शहरात तुम्ही वह्या वाटप केल्या, कुठे कुठे केल्यात आणि काय याचा उपक्रम हा कसा आहे?
सर्वप्रथम नमस्कार. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे साहेब यांच्या माध्यमातून दरवर्षी वह्या वाटप कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच शिवसेना उपनेते निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कोकणभर तब्बल 35 लाख वह्या वाटपाचं नियोजन केलेलं आहे. गेल्या 2 महिन्यापासून आपण वह्या वाटप चालू आहे.
वाडा शहराबद्दल बोलायचं झालं तर वाडा शहरात जेवढ्या काही आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, तसेच आपले PJ high school, Swami high school, Swami Vivekananda high school आणि कॉलेज इथे वह्या वाटप आपले झालेले आहेत. परवाच्या दिवशी सन्मान्य निलेशजी सांबरे साहेबांच्या उपस्थितीत PJ हायस्कूलला तब्बल 15,000 वह्यांचं वाटप झालं. आज सकाळीच आपण जिल्हा परिषद शाळा नंबर 1 इथे जवळपास 5,000 वह्यांचं वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण काथोडपाडाची जी इथली जिल्हा परिषद शाळा आहे इथे सुद्धा वह्या वाटप झालेलं आहे. तर हे तब्बल 2-3 महिने हे आपलं कार्यक्रम वह्या वाटपाचं चालतो, कारण की 35 लाख वह्या वाटणे आणि त्याचं नियोजन करणे ही खूप मोठी गोष्ट आहे, जी आपल्या मला वाटतं देशामध्ये एवढा मोठा प्रोजेक्ट कोणी करत नाही तेवढा मोठा सांबरे साहेबांच्या माध्यमातून होतो. तर या वह्या वाटपाचा एकंदरीत साहेबांचा दृष्टिकोन असा आहे की शिक्षणाने समाज घडतो असं त्यांचं मानणं आहे आणि आपल्या सर्वांचं सुद्धा ते मानणं आहे. शिक्षण, मुलांना शिक्षणात कोणती अडचण येऊ नये त्यामुळे सर्वतोपरी मदत करण्याचा त्यांचा मानस आहे. आणि आपल्या जिल्ह्यात जो आपला जिल्हा एक प्रकारे मागासच सांगता येईल, तो कोकण पूर्णपणे मागास, पेसा अंतर्गत जिल्हा आहे, तर पूर्णपणे मागास भाग आहे.
पेसा अंतर्गत.
तर इथून जेव्हा आपले अधिकारी घडतील या शिक्षणातून.